नमस्कार. काही दिवस हलकं फुलकं राजकारण विरहित या भावना घेऊन मी आपल्याशी बोलणारच आहे. मला याची कल्पना आहे की व्ह्यूज पूर्ण ढासळणार आहेत, मॉनिटायझेशनच्या मध्ये याची जरा कमी होणार आहे, याची पूर्ण कल्पना आहे. पण तरीही काही हलक्या फुलक्या राजकारण विरहित विषयावर आपल्याला बोलावंच लागणार आहे. आज मी तुम्हाला सोशल मीडियावर व्हायरल झालेले दोन व्हिडिओ दाखवणार आहे. दोनच व्हिडिओ आहेत, छोटी छोटी आहेत, सगळी मिळून बघाल तर ती एक व्हिडिओ 1.5 मिनिटाच्या वर जाणार नाही आणि त्यातल्या त्यात जरा अधिक फास्ट करून तो कमी करण्याचा प्रयत्न मी करेल त्यातल्या अनावश्यक भागाला वगळून. या दोन व्हिडिओमध्ये गंमत आहे आणि दोन व्हिडिओमध्ये दोन संदेश आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो तो एका माणसाचा धान्यातले किडे कसे घालवावे याचा व्हिडिओ, जरा बघा.
धान्यातले आणि कडधान्यातले किडे 5 मिनिटात पळून जात्यात. हा कस काय जादू आहे जादू. आता कसं ती बघा. ह्याच्यात काय होतं, सोनकिडे होत्यात, भुंगे होत्यात, आळी होती, जाळी होती. तर आता तुमच्या भागात त्या किड्याला वेगवेगळे नाव असते. जी काही कीड लागती फक्त 5 मिनिटात गायब. करायचं काय बघा, पत्र म्हणजे पेपर, हा ज्याच्यावर बातम्या येतात ना छापून, ती वर्तमानपत्र. आता ही वर्तमानपत्र वापरायचं कसं, वर्तमानपत्र घ्यायचं आणि त्याचे करायचे तुकडे, कात्रीने करा हाताने, थोडे मोठाले तुकडे करायचे. जेव्हा तुम्ही धान्य भरून ठेवताना हा किंवा कीड का नाही 5-10 मिनिटात हे किडे पळून जायला बघतात. हा तुमच्या छतावर ठेवून द्या, हे तुकडे मिक्स करा, छतावर ठेवून द्या, किडे पळून जात्यात. तुम्ही ते धान्य नंतर वापरायला घ्यायला काय हरकत नाही. अहो लय भारी उपाय आहे आणि ह्याचा साईड इफेक्ट कोणता बी नाही. करून तर बघा की आता लॉजिक कसं आहे माहिती का, ह्या पेपरची जी शाई असते का नाही, ही पेपर छापायची शाई, त्या शाईमध्ये जे केमिकल असते या, ही केमिकल ह्या किड्यांना पळून लावते.
बघितला? मला वाटलं काहीतरी वेगळी आयडिया सांगेल, कडुलिंबाची पानं काढा, धान्यात टाका, उन्हात ठेवा, मग त्याला ते काहीतरी हे टाका. पण असं कुठलंही न सांगता त्यांनी काय सांगितलं, पेपरचे तुकडे कापा आणि वाळवलेल्या धान्यात टाकून पुन्हा साठवून ठेवा, किडे गायब होतील. आयला पत्रकार कीटकनाशकाचा निर्माता झाला की काय? काय मस्त छान ना. म्हणजे पेपरचे तुकडे एवढे भयंकर किड्यांवर पडू शकतात याची पहिल्यांदा जाणीव झाली मला. पेपरवाले भिड्यांवर उपयुक्त ठरत, शिव्या घालतात, भिड्यांना शिव्या घालतात एवढं माहित होतं, भिड्यांना घालविण्यासाठी प्रयत्न करतात माहित होतं, आता किड्यांना घालविण्यासाठी प्रयत्न करतात हा नवा शोध लागला. म्हणजे वर्तमानपत्रात एवढे वर्ष काम केल्यानंतर आपण ज्या वर्तमानपत्राला छापण्यासाठी अक्षरं देतो ते किडे घालवण्यासाठी उपयोगाचं आहे हे आयुष्यात पहिल्यांदा कळलं राव.
म्हणजे पत्रकारांना धान्यात किडे होण्यासाठी योगदान दिल्याबद्दल विशेष पुरस्कार दिला पाहिजे. योगायोगाची गोष्ट अशी की त्या व्हिडिओत दाखवणारा माणूस तो काय ते काहीतरी एक पेपर असतो बघा, ते जोकमान्य जोकशक्ती नावाचं काहीतरी टायटल घेऊन काहीतरी शिंदळ पत्रकारिता करतं, ते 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 पेपर वापरलाय, आला त्यातून किडे पळून जातात. हा एक भयंकर प्रकार मला कळाला. आणि पत्रकारांच्यासाठी धान्यातले किडे पळवणारा एक योगदान देणारा माणूस असा शब्दप्रयोग वापरायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे प्रयोग तुम्हाला घरी करता यावा म्हणून मी हे सांगितलं, बाकी माझा हेतू पत्रकारांना शिव्या घालण्याचा अजिबात नव्हता. पण नाना पाटेकरचं वाक्य या माणसाने खोटं ठरवलं. लिखती है कलम वाली बाई, कौन पूछता है तुम्हारे अखबार को बच्चा, सुबह हाकता है तुम्हारे अखबार पे बच्चा. हे जे नाना पाटेकर म्हणतो ना, तर ते लेकरं हागण्यापेक्षा किडे घालवण्यासाठी उपयोगाला पडू शकतं याचा नवा शोध आपल्याला लागला. बरं, जरा पुढे जाऊया, एवढ्यावर थांबून भागणार नाही. याच वर्तमानपत्रामध्ये बस चालकाच्या चुकीमुळे अपघात वगैरे अशा बातम्या आपण ऐकलेल्या आहेत. एक बस चालक छानशी ट्रिक सांगतोय आणि तो वारंवार म्हणतोय, पैसे कमवायला नाही बरं का, व्ह्यूज मिळवायला नाही बरं का, पण तुमची विजिबिलिटी छान व्हावी काचावरची यासाठी मी हा व्हिडिओ दाखवतोय, तो म्हणतो. आणि उपाय खूप छोटा आहे, उपाय खूप साधा आहे, मी करून बघितला, उपयोगाला आला, तो प्रयोग उपयोगाला आला म्हणून तुम्हाला सांगतोय. जरा बघा,
हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हे व्हिडिओ मी लाईकसाठी, फॉलोसाठी नाही काढत आहे. प्रत्येक बस ड्रायव्हर असो, कुठलाही ड्रायव्हर असू द्या, कुठलीही गाडी चालू द्या, ज्यावेळेस गाडी चालवतो त्यावेळेस पाऊस असेल त्यावेळेस आपण वायपरचा उपयोग करतो. पण वायपर चालून सध्या आतून जे पांढरं पडतं ना, त्याच्यामुळे आपल्याला काही दिसत नाही. त्याच्यानंतर माझ्या व्हिडिओला कमेंट करा मित्रांनो. असा एक कपडा घ्यायचा, असा कपडा घेतल्याच्या नंतर या कपड्यावर काय करायचं, एक शॅम्पूची पुडी घ्यायची, कुठली बी शॅम्पू घ्या, आणि ही शॅम्पू थोडीशी अशी टाकायची. बघा, हे बघा, ही अशी टाकायची, हे पूर्ण शॅम्पू टाकून द्यायची. हे असं शॅम्पू टाकल्याच्या नंतर थोडंसं एक पाणी, एक 4 थेंब पाणी मारायचं त्याच्यावर. हे बघा, असं हातावर घ्यायचं पाणी आणि थोडंसं मारायचं नॉर्मल बस. आणि नॉर्मल पाणी मारल्याच्या नंतर मित्रांनो हे बघा, हे अशी घडी करायची, थोडंसं याला मिक्स करायचं, थोडंसं शॅम्पूला. हे शॅम्पूला मिक्स केल्याच्या नंतर हे बघा, आणि अशीच हे काचावर मारायची. हे बघा, असा पांढरा दिसेल. तुम्ही म्हणसाल याच्यावर पाणी मारून धुवून टाकू की काय, धुयायचं नाही मित्रांनो. हे काचावर असं पांढरं मारल्याच्या नंतर हो का, हे लगेच 2 मिनिटात हडकून जातं. मित्रांनो, मी लाईकसाठी नाही करत, हे तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर तुम्हाला कमीत कमी 2 तास अजिबात ह्याच्यावर दव येणार नाही, पांढरा पडणार नाही.
शॅम्पूची 1-2 रुपयाची पुडी आणि आपला कपडा, चला गाडीच्या आत येणारा सगळाच फॉग घालवू शकतो की, सगळाच फॉग.
आयुष्यात क्या चल रहा है, फॉग चल रहा है असं म्हणणाऱ्या माणसाला असा शॅम्पू टाकून एकदा पुसून घ्या म्हणजे फॉग चल रहा है असं तुम्हाला ऐकायलाच मिळणार नाही. गोष्टी छोट्या असतात, किरकोळ माणसांच्याकडून समजतात, पण त्या खूप उपयोगाच्या असतात. ST ड्रायव्हरपर्यंत जरी ही पोस्ट गेली सगळ्या, तरी सुद्धा ST driver आपल्या प्रवाशांना सुरक्षितपणे घेऊन जाऊ शकतील. ट्रक ड्रायव्हरपर्यंत जरी ही पोस्ट गेली तरी ट्रक ड्रायव्हर दुसऱ्यांना न ठोकता गाडी सुरक्षितपणे घेऊन जाऊ शकतील. त्यामुळेच या दोन व्हिडिओना आपल्याला दाखवलं. कसं वाटलं ते नक्की कळवा. बघणार नाही त्याची पूर्ण कल्पना आहे, अपेक्षा नव्हती वगैरे अशा कमेंट कराल याचीही पूर्ण कल्पना आहे, पण जरासं राजकारणाच्या पलीकडे जाऊन काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी सांगितलं पाहिजे, यासाठीचा हा प्रयत्न होता. नमस्कार.